राजापूर तालुका नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत असतो. शुक्रवारी राजापूर तालुक्यातील नाटे ठाकरेवाडी येथे एक भयंकर घटना घडली आणि क्षणिक राग एक कुटुंब उद्ध्वस्त करू शकतो आणि सख्खी नाती अचानक खोटी वाटू लागतात असा प्रत्यय या दिवशी दिसून आला.
राजापूर तालुक्यातील नाटे ठाकरेवाडी येथे एका साध्याशा वादात एका इसमाचा त्याच्या सख्ख्या भावानं आणि पुतण्यानं जीव घेतला. मूळचे नाटे ठाकरेवाडीचे असलेले पंचेचाळीस वर्षीय स्वप्नील लहू ठाकरे हे कामानिमित्त गेली अनेक वर्ष रत्नागिरीत भाटे येथे राहत होते. रत्नागिरीतील केबल नेटवर्कमध्ये काम करत होते. स्वप्नीलला क्रिकेट आणि कॅरम खेळायची आवड होती, त्यामुळे त्यांचा रत्नागिरी, राजापूर, नाटे आदी भागात मोठा मित्रपरिवार झाला होता. गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी ते आपल्या लहान मुलाला घेऊन आपल्या नाटेगावी आले होते. गुरुवारी रात्री त्यांनी त्यांचा मोठा भाऊ चंद्रकांत लहू ठाकरे आणि पुतण्या अमोल चंद्रकांत ठाकरे यांच्या समवेत मद्यप्राशन केलं. भावाशी आणि पुतण्यासोबत बसून गप्पा मारत असतानाच शब्दांच्या फैरी झडू लागल्या. किरकोळ कारणावरून सुरू झालेली बातचीत वादापर्यंत पोहोचली. ती रात्र तशीच गेली, पण मनातली धग तशीच राहिली होती. दुसऱ्या दिवशी शुक्रवार दुपार झाली, पण राग ओसरला नव्हता. चंद्रकांत मोठा भाऊ आणि अमोल पुतण्या पुन्हा एकदा वाद आणि यावेळी तो थांबला नाही, विकोपाला गेला आणि एका क्षणी स्वप्नीलवर जीवघेणा हल्ला झाला. भाऊ आणि पुतण्यानं लाकडी काठी स्वप्नीलच्या डोक्यावर मारली. हा घाव वर्मी बसला. डोक्यातून रक्तस्राव सुरू झाला. परंतु जखमी स्वप्नीलला डॉक्टरकडे नेण्याऐवजी त्याला घरातच झोपवून ठेवण्यात आलं आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असं पोलिसांना दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. नात्यांच्या मर्यादा पार करत रक्ताच्या नात्यांनीच रक्त सांडलं. या घटनेची माहिती मिळताच नाटे पोलीस निरीक्षक अश्वनाथ खेडकर सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्वप्नीलचा भाऊ सहासष्ट वर्षीय चंद्रकांत आणि पुतण्या अठ्ठावीस वर्षीय अमोलला ताब्यात घेऊन त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
यानंतर या घटनेमध्ये अनेक कायदेशीर सोपस्कार पार पडतील, परंतु क्षणिक रागामुळे नात्यांमध्ये आलेला हा भयंकर यू टर्न अनेक प्रश्न उपस्थित करतो आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह नरेंद्र मोहिते राजापूर आणि अनघा निकम मगदूम रत्नागिरी.